CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खापामध्ये दिवसाढवळ्या गोळीबार, 8 वर्षाच्या वादातून तरुणाची हत्या, आरोपीने थेट पोलीस ठाण्यात जाऊन केलं आत्मसमर्पण. खापा, तालुका सावनेर. रविवारी सकाळी खापा शहरात दिवसाढवळ्या एका युवकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ही धक्कादायक घटना गांधी चौक परिसरात घडली असून आरोपीने पोलीस ठाण्यात हजर होऊन आत्मसमर्पण केल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 15 जून रोजी सकाळी 10:30 वाजता चेतन अशोक गागाटे, वय 31 वर्ष, राहणार हनुमान घाट, खापा हा गांधी चौकात पानटपरीवर बसलेला असताना अर्जुन शेषराव निने, वय 34 वर्ष, राहणार डोंगेघाट, खापा हा मोटरसायकलवरून आला. चेतनला पाहताच त्याने पाठलाग सुरू केला. प्रथम गांधी प्रतिमेजवळ गोळी झाडली, पण चुकली. नंतर बोंद्रे त्याच्या शासकीय धान्य दुकानाजवळ दुसरी गोळी झाडली, पण तीही लक्ष चुकली. चेतन आपला जीव वाचवण्यासाठी पळाला, मात्र अरुंद गल्लीत पाय घसरून पडल्याने अर्जुनने त्याच्या छातीत जवळून गोळी झाडली. घटनास्थळाजवळच डॉक्टर तुमाणे यांचे दवाखाने असून हा प्रकार सुभाष पडोळे यांच्या घराकडे जाणाऱ्या गल्लीत घडला. गंभीर जखमी चेतनला तातडीने नागपूर येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर मृत घोषित केले. 8 वर्षापासून चेतन व अर्जुन मध्ये वाद सुरू होता. याच वैमनस्यातून हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आरोपी अर्जुनने थेट खापा पोलीस ठाण्यात हजर होऊन आत्मसमर्पण केले. या प्रकरणी खापा पोलिसांनी गुन्हा क्रमांक 320/2025, कलम 103(1) BNS व शस्त्र अधिनियम 325 अन्वये गुन्हा नोंदवून अटक केली आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक शाश्मेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल म्हस्के यांनी भेट देऊन तपासाचा आढावा घेतला. तपास ठाणेदार विशाल गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. CT India News साठी प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण राहुल कडू.